पुण्यात भाजप कार्यकर्त्यांनी पत्रकार निखिल वागळेंची गाडी फोडली. अजित पवारांचे कारवाईचे आदेश. दांडेकर पुलाजवळील राष्ट्र सेवा दल येथे विविध संघटनांमार्फत लढा लोकशाहीचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा या विषयावर कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमात पत्रकार वागळे, ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर, असीम सरोदे यांचे व्याख्यान आयोजित केले होते. पुण्यात पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. यावेळी भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी निखिल वागळे यांची गाडी फोडली. गाडीवर शाई देखील फेकण्यात आली. यापूर्वी निखिल वागळे यांचा कार्यक्रम पुण्यात होऊ नये म्हणून भाजप कार्यकर्त्यांनी पोलिसांना निवेदन दिले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाईचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारे कोणताही प्रकार सहन करता येणार नाही, असे अजित पवार म्हणाले. पुण्यात निर्भय बनो कार्यक्रमासाठी निखिल वागळे आले होते. निखिल वागळे यांनी यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल ट्विट केले होते. त्यावरून भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. पुण्यात शास्त्री रोडवर मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी महाविकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. दांडेकर पूल चौकामध्ये देखील निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. महाविकास आघाडी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी काही महिला जखमी झाल्या आहेत. त्यांच्या अंगावर देखील शाईफेक करण्यात आली आहे.